काल रामनवमी होती आणि राम मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये आपल्याला प्रवेश नाकारण्यात आला असा आरोप वर्ध्यातील माजी खासदार Ramdas Tadas यांनी केलाय. वर्ध्यातील राम मंदिरातील ही घटना आहे. मंदिराच्या बाहेरून दर्शन घेऊन परतल्याचं Ramdas Tadas यांनी सांगितलेलं आहे. सोवळं न नेसल्यामुळे Ramdas Tadas यांना प्रवेश नाकारल्याची माहिती मिळते. वर्ध्यामध्ये राम मंदिरात Ramdas Tadas यांना प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. आपल्याला गर्भगृहात प्रवेश नाकारला असा आरोप वर्ध्यामधील माजी खासदार Ramdas Tadas यांनी केलेला आहे. मात्र सोवळं न नेसल्यामुळे रामदास तडसांना प्रवेश नाकारल्याची माहिती सध्या समोर आली आहे.
आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरता आम्ही त्या ठिकाणी, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टींनी इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. गावकरी लोक आले होते, तणाव निर्माण करायची परिस्थिती निर्माण झाली होती, तर मी सर्वांना शांत केलं. आखरी हा दिवस राम जन्माचा दिवस आहे, सर्वांच्या आस्थेचा दिवस आहे. आपण शांत राहा, आपण पुढे याच्यावर काही करू, पण आज मात्र आपण काहीच करू नये. आपण शांततेनं रामाचं दर्शन आम्ही घेतलं आणि दुसऱ्या कार्यक्रमाला निघून गेलो.
Zee चोवीस तास.